मंडळी, या जगातला कोणताही माणूस असू द्या, प्रत्येक माणसाला पैसा हा आवडत असतो आणि म्हणूनच प्रत्येक माणूस हा पैशाच्या मागं लागलेला आहे. पैशासाठी रात्रंदिवस कष्ट करत आहे. पैशासाठीच या जगातल्या सगळ्या गोष्टी होत आहेत. खरं पाहायला गेलं तर नाती गोती या सगळ्या गोष्टी विसरून माणूस पैशाच्या मागं धावत आहे. आणि तुम्हाला सगळ्यांना माहिती, या मानवी आयुष्यामध्ये जीवन जगत असताना पैशाची गरज आपल्याला वेळोवेळी भासत असते. मग आरोग्य असेल किंवा अनेक प्रकारच्या गरजा असतील, ह्या सगळ्या गरजा पूर्ण करण्याकरिता आपल्याला पैशाची गरज भासते. आणि म्हणून मंडळी, पैशाचा एक स्वभाव आहे, जो पैशाच्या मागं लागतो पैसा त्याच्या मागं जात नाही किंवा पैसा त्याच्याकडे येत नाही. मग या पैशाला मिळवण्यासाठी लाखो लोक प्रयत्न करतात. मग काही लोक म्हणतात की आमच्या नशिबात पैसा नाही. पण मंडळी लक्षात घ्या, नशिबात असेल किंवा नसेल हा नंतरचा विषय आहे, परंतु पैसा तुम्हाला जर पाहिजे असेल तर सगळ्यात अगोदर तुम्हाला माता लक्ष्मीची कृपा प्राप्त करून घ्यावी लागेल. जर तुमच्यावर माता लक्ष्मीची कृपा असेल तर शंभर टक्के तुमच्या घराकडे पैसा आकर्षित होतो. खरं पाहायला गेलं तर माता लक्ष्मी पैशाची देवता आहे, धन धनदेवता आहे. हे सगळं पैशाचा व्यवहार जिच्या हातात आहे ती लक्ष्मी आहे आणि म्हणूनच या लक्ष्मीला आपण प्रसन्न करून घेतलं पाहिजे. आणि एकदा का लक्ष्मीची कृपा आपल्यावरती झाली की आपल्या घरावर पैशाचा पाऊस पडतो. म्हणून मंडळी, जी लोक श्रीमंत झाली, जी पैशावाली लोक आहेत, ती लोक एक उपाय करत असतात आणि ते उपाय केल्यामुळं ते श्रीमंत होतात, त्यांच्याकडे पैसा येतो. मंडळी, तोच उपाय मी तुम्हाला आज सांगणार आहे. मुकेश अंबानी सारखे असतील, अदानी सारखे असतील किंवा जी मोठी मोठी पदस्थ लोक आहेत पैशावाली, ही सगळी लोक हा उपाय करत असतात. तुम्ही जर हा उपाय केला तर शंभर टक्के त्यांच्यासारखे तुम्ही श्रीमंत होताल, याच्यात काहीही नवल नाही. फक्त तो उपाय तुम्हाला श्रद्धेने आणि भावनेने आणि विश्वासाने करायचा आहे. तोच मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तुम्हाला जर श्रीमंत व्हायचा असेल, पैसा मिळवायचा असेल तर तुम्हाला एक लवंगाचा उपाय मी सांगणार आहे. लवंग तुम्हाला सगळ्याला माहिती आहे, आपल्या मसाल्याच्या पदार्थापैकी एक लवंग आहे. लोक म्हणत असतात की लवंगाने माणसाची बुद्धी वाढते, तर ते लवंग खाल्ल्याने माणसाची बुद्धी वाढत असेल तर लवंगाचा उपाय केल्याने माणसाला पैसा मिळतो. तो कशा पद्धतीने मिळतो, माता लक्ष्मीची कृपा कशी होते, हे सगळं या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर सांगणार आहे. त्याच्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण पहा. रामकृष्ण हरी मित्रांनो, मी एकनाथ महाराज भांबळे, Nath Maharaj या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, तुम्हाला सगळ्याला माहिती आहे की तुमच्या जीवनातल्या सगळ्या अडीअडचणीवर आपण मार्गदर्शन करण्याचं काम करत असतो. त्याच्यामुळे तुम्हाला विनंती, हात जोडून विनंती आहे, तुम्ही जर आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर एकदा सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा, कारण तुम्हाला श्रीमंत व्हायचं आहे, तुम्हाला पैसा पाहिजे आणि तुम्हाला माता लक्ष्मीची कृपा प्राप्त करून घ्यायची आहे. तर मंडळी, सुरू करूया त्या उपायाकडे. मंडळी, तुम्हाला लवंगाचा उपाय करायचा आहे. त्याच्यासाठी काय करायचं आहे, पाच लवंगा घ्यायच्या, एक पितळाचा दिवा घ्यायचा, पितळाच्या धातूचा. आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये तो दिवा असतो.
आणि आपल्याला कापूर घ्यायचा, भीमसेन कापूर असेल तर अतिउत्तम. मंडळी, हा उपाय कधी करायचा? प्रत्येक शुक्रवारी संध्याकाळी सहा ते संध्याकाळी सात वाजेपर्यंत, म्हणजे दिवस मावळत्या वेळी हा उपाय आपल्याला करायचा. सायंकाळच्या वेळी करायचा, संध्याकाळीही नाही आणि रात्रीही नाही, सायंकाळच्या वेळी, सूर्य अस्ताला जात असताना या वेळात. तुम्हाला माहिती आहे, सूर्य अस्ताला जात असताना जी किरणं सूर्याची तयार होतात ही किरणं धन आकर्षित करत असतात. म्हणून आपली जुनी लोकं म्हणतात की सायंकाळ झाली आहे, दिवा लावा आणि दरवाजे उघडे ठेवा, कारण लक्ष्मी येत असते. आणि म्हणूनच मंडळी, हा संध्याकाळच्या वेळी आपल्याला उपाय करायचा आहे. तर तो कसा करायचा बघा, एक पितळाचा दिवा घ्यायचा, त्याच्यामध्ये पाच लवंगा ठेवायच्या आणि त्याच्यामध्ये भीमसेन कापूर ठेवायचा आणि तो भीमसेन कापुरामध्ये पाच लवंगा आपल्याला आपल्या घरातल्या मुख्य दरवाजा स-, समोर जाळायच्या आहेत. त्या लवंगा जाळल्यावरती जो धूर निघेल तो धूर माता लक्ष्मीला आकर्षित करेल आणि त्या दिव्याकडे पाहून आपल्या घरातल्या मुख्य दरवाजावर तो दिवा जाळायचा आहे. लवंगा टाकून, भीमसेन कापूर टाकून तो दिवा आपल्याला जाळायचा आहे आणि ओम श्री मात्रे नमः या मंत्राचा एकवीस वेळा आपल्याला वारंवार जप करायचा आहे. अशा पद्धतीने आपण प्रत्येक शुक्रवारी जर आठ शुक्रवार असा उपाय केला तर माता लक्ष्मीची कृपा आपल्यावरती होते. खरं तर प्रत्येक शुक्रवारी हे श्रीमंत लोक करत असतात. तुम्ही अदानीच्या घरी जा किंवा अंबानीच्या घरी जा, तुमचा जाण्याचा योग नसेल, परंतु वर्तमानपत्रातून याच्यातून तुम्हाला या गोष्टी पाहायला मिळतील की त्यांच्या घरी हा उपाय वारंवार केला जातात. आणि म्हणूनच मंडळी, तुम्ही सुद्धा हा उपाय करा. हा उपाय समृद्ध आहे आणि माता लक्ष्मीची कृपा प्राप्त करून देणार आहे. त्याच्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण पाहिला, तुम्हाला मनापासून धन्यवाद.